नाही. कार्यालय आहे ना माझं, तुम्ही यायच्या आधी पण भरलं होतं. मी प्रचाराला असलो तरी हे कार्यालय भरलेलं असतं. एक बाई काही वेळापूर्वी इथे येऊन रडत होती. सो इथे हे दरवाजे उघडे आहेत लोकांसाठी आणि ज्यांचं काम केलं ना ते मतदान करतात. आम्ही कोणाच्या उपकारावर किंवा कुठल्यावर जगत नाही, बापदादाच्या पुण्याईवरही आम्ही जगत नाही. आम्ही जे काम केलं आहे ना लोकांचं खाली, ती लोकं आम्हाला मतदान करतात. तुम्हाला तुम्हाला मी सांगतो, ह्या वेळेला ठाण्यामध्ये मागच्या वेळेला या लोकांनी एक नेरेटिव्ह पसरवला होता, मला वीस हजार नाही मतं मिळणार, मी पंच्याहत्तर हजार घेतली. यावेळेला मी एक लाख क्रॉस करेन. आणि हे मी जे सांगतोय ना ते मी ठाण्यात केलेलं काम बोलेल आणि संपूर्ण महाराष्ट्रासमोर एक उदाहरण करीन, उदाहरण ठेवीन की काम केलेल्या मुलाला लोक मतदान करतात. तुम्ही कुठल्या मतदारसंघात उभे आहेत त्याची फिकीर नाही, तुम्ही काम करा, लोक तुमच्यासोबत राहणार. मी खात्रीने सांगतो, मी एक लाख क्रॉस करीन. हे काय म्हणतात, काय नेरेटिव्ह पसरवतात सोडून द्या. मला यांची सवय झाली आहे की एक नेरेटिव्ह पसरवणं, बनवणं आणि तो खाली सोडणं लोकांमध्ये आणि मग त्यातनं चर्चा घडवून आणणं आणि मग आपला मतदार वेगळं करणं. कारण एक प्रकार, एक दोन प्रकारचे मतदार, एक ठाम राहणारा मतदार असतो आणि एक सतत फ्लोट होत असतो. तो मतदान फ्लोट करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. सो मी ज्यांना जातोय त्यांना खात्रीने सांगतो की मी निवडून येणार आहे, कारण मी केलेलं काम ठाण्यात लोकांना माहिती आहे. ठाण्यातल्या कुठल्याही माणसाला तुम्ही विचारा.